बैलाचं सुट्टी मेकर कोण दादा?
बैलाचं सुट्टी मग मी स्वतः.
तुम्ही स्वतः?
हां.
अं, बैल सुट्टीला कसा आहे?
सुट्टीला शांत आहे, खालून तळे बैलाला.
तर, अं, पुढं थांबतो का जाऊन?
पुढं थांबतो.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. सोमनाथ केदारी.
अं, गावाचं नाव?
बोरज.
बोरज मावळ.
बोरज मावळ.
बैलाचं नाव काय?
टिटवी.
टिटवी.
हां.
हा दादा, आपण आज एवढ्या लांब अ, आंग्रेवाडी अ, हवेली अ, मुळशी अ, गटाला आलात.
हां.
कोण आहे आज टिटवीबरोबर?
सुंदर, यवतमाळचा.
कुठला?
यवतमाळ.
यवतमाळ.
हां.
हा समोरचा का?
हा तुम्हाला
अच्छा. अ, दादा, आपला टिटवी अ, गटाला धावतो, सेकंदाला धावतो, अ, बिनजोडला?
दोन्हीकडे. बिनजोडला पण.
अ, बरं. अ, टिटवी सध्या किती वय आहे टिटवीचं?
टिटवी आत्ता दुसरा आहे.
दुसरा आहे.
हां, दुसरा आहे.
अच्छा. अ, कुठल्या टॉपच्या बैलांबरोबर धावला आतापर्यंत?
आता आपला बोरजवाला लक्ष्या आणि आपल्या इथलंच शिरगावांचा राणा.
अच्छा, अजून? अ, ह्या वर्षीचा एखादा गुलाल?
यावर्षी चार गुलाल झालेत गटाला.
गटाला?
गटाला त्याच्यातल्या दोन क्वार्टर फायनल घेतल्यात.
अच्छा.
हां.
अ, अजून अ, कुठले कुठले बैल होते?
बैल तिथं भरपूर होती, बकासूर, मथुर, सगळे टॉपचे बैल होते.
नाही, आपल्या बैलाबरोबर कुठला पळाला बैल?
आपल्याबरोबर राणा.
राणा कुठला?
शिरगावाचा.
शिरगावचा.
हां.
अ, दादा, आपली खरेदी कुठली?
आपली खरेदी गाड्यातली.
अ, गाळ्यामधून आणला?
हां, खेड खेडमधली खरेदी.
अच्छा. अ, किती वर्ष आलं बैलाला?
बैलाला एक आठ महिने झाले घेऊन.
अ, तुमच्याकडे यायच्या अगोदर पळत होता का?
आपल्याकडे याच्या आधी गाड्यामध्ये चार बैलीमध्ये.
चार बैलमध्ये.
हां.
कुठून घेतला हा?
हा बैल घेतला खेडमधनं.
खेडमधून.
हां.
अ, चार बैलीमध्ये गुलाल वगैरे होते का त्याचे?
गुलाल होते ना.
होते का?
हां, होते.
मग काय विशेष काय बैल घेण्यामागं?
बैल घेण्यामागे विशेष काय, नाद आपला.
नाद.
हां.
आ- आता सध्या गोठ्यावर ह्याच्याबरोबर कोण असतो?
याच्यावर आता सध्या असतो लक्ष्या.
ल- लक्ष.
हां.
अ, तो अ, गाठाला वगैरे धावतो का?
तो सेकंदाला पळतोय तिकडं.
फक्त सेकंदाचा घाट.
से हां.
अच्छा. अ, तुमचा हा छंद दादा केव्हापासून आहे?
बारीकपणापासून, दोन पिढ्यांचा.
लहानपणापासून?
दोन पिढ्यांचा.
दोन पिढ्या आल्या.
हां.
अ, जुन्या बैलांची नाव वगैरे काय?
जुन्या बैलांची नावं सुंदर.
अच्छा.
हां.
अ, टॉपची बैल?
टॉपची म्हणजे हा खेळणार आहे तो, आपलाच खेळणार आहे.
टॉपला खेळणारी.
हां.
बरं. अ, तुम्ही अ, आत्ता ह्या बैलाचं नियोजन अ, कोणाबरोबर आहे?
यवतमाळचा सुंदर आहे तो.
सुंदर.
हां.
अ, ह्याचं नेहमीचं नियोजन कोण करतं?
याचं नेहमी मग आधी टाकळकर आमचा ड्रायव्हर.
ड्रायव्हर.
हां.
अच्छा.
हां.
अ, अ, तुम्ही या गरीब बायला घरी कोण बघतं या बैलाचं?
घरी घरचीच सगळे बघतात.
घरचे बघतात.
हां, आम्ही बघतो.
घरी किती बैल आहे दादा?
घरी आता दोनच बैली.
ही दो अ, शर्यतीची फक्त?
शर्यतीची.
बरं. अ, बैलाचा व्यायाम कसा असतो?
व्यायाम आमचा आता सध्या सराव पल्ले चालू असतात, नसेल तर मग आपलं गॅप भेटला तर चालू व्हायचं डोंगराला इकडे तिकडं.
अच्छा.
हां.
अ, बैलाचं सुट्टी मेकर कोण दादा?
बैलाचं सुट्टी मग मी स्वतः.
तुम्ही स्वतः?
हां.
अं, बैल सुट्टीला कसा आहे?
सुट्टीला शांत आहे, खालून तळे बैलाला.
तर अं, पुढं थांबतो का जाऊन?
पुढं थांबतो.
अं, बैल मारतोय का सुट्टी करताना?
अ, नाही नाही.
नाही मारत.
नाही.
अं, दादा, बैलाचे तुमचे काय खासियत काय सांगू शकता?
बैलाची खासियत म्हणजे बैल शांत आहे आणि बैलाला असा शांत आहे, पण घाटात अड्ड्यात गेल्यानंतर तो त्याचं रूप दाखवतो काय ते.
हं.
हां, तो उजवी.
अच्छा, अं, कुठल्या खांदी धावतो? उजवीकडून?
उजवीकडून.
अं, दु- दुसऱ्या खांद्याला कधी झुपला का?
दुसरा कान डावीला हल्ला आम्ही सेकंदाला.
सेकंदाला पळाला?
हां, सेकंदाला पळालेला आहे.
ब याचा सुट्टी मेकर तुम्ही स्वतः?
स्वतः.
गाडी कोण आणतो?
गाडी आधी टाकळकर. स्वतः, हां.
टाकळकर. पण दादा, आजच्या तुम्हाला आंग्रेवाडी घाटासाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
मावळ माती यूट्यूब. आपणास व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.